मित्रांनो, हे बघा, आमचा soda bhat खाणं चालू आहे वावरामध्ये. हे बघा, इकडे भाऊ बसला. धन्यवाद सोनी. हा.
आता जेवली आता.
असं का?
काहीच नाही.
मग यातला देतो मग घरी घरी गेल्या.
डबे.
हो, घरी गेल्या देतो मग पोराला घेऊन. मित्रांनो, हे बघा, आता आम्ही दोघं जेवतो. आता सुमित्रा वाळत आहे. आता जेवण झालं का थोडासा soda bhat घरी घेऊन जातो. आमच्या गणेशच्या पोराले, गणेशच्या बायकोले होते. आणि माझा मुलगा तिकडे गेला, बकऱ्यात चारत चारत आहे. संध्याकाळी येते घराकडे. संध्याकाळी मग तो माझा मुलगा soda bhat खाईल. आमची आई पण घरी आहे, तिला पण soda bhat न्यायचा आहे. आम्ही रानात soda bhat बनवला होता, तो व्हिडिओसुद्धा आहे. aamcha kutumb vlogs या चॅनलवर बघा, हे असे एवढे चांगल्यात चांगले आमच्या जीवनातील व्लॉग्स, लोकप्रिय असे व्हिडिओ आहे. त्यापैकी हे बघा, हे भरपूर असे व्हिडिओ आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ कुठे आहे. तर हे बघा, रानातील soda bhat. हे बघा, हा जो तुम्हाला दिसत आहे ना, रानातील soda bhat, हाच तो व्हिडिओ आहे. चॅनलवर जाऊन पाहू शकता. व्हिडिओला लाईक पण करा आणि आमचे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा, किती मोठे मोठे चांगले चांगले व्हिडिओ आहे. बघा, लोकप्रिय व्हिडिओ आहे, भरपूर अशी व्हिडिओ आहे. पाहत राहा आमचं हे चॅनल. बघा, भरपूर असे व्हिडिओ आहे, पाहून घ्या. तुम्हाला आवडतील असेच व्हिडिओ आहे, यात काही शंका नाही. बघा, जीवनातले व्लॉग आहे, आम्हाला आवडणाऱ्या रेसिपी आहे, सर्व काही आहे. बाजारातले व्हिडिओ आहे, मी कुठे कुठे गेलतो ते सुद्धा सर्व व्हिडिओ आहे. पाहून घ्या, कसे कसे व्हिडिओ आहे पाहून घ्या. पाहत राहा आमचं हे चॅनल. त्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करा, तुम्हाला त्या व्हिडिओवर पोहोचवेल आणि ते व्हिडिओ आपण पाहू शकता. पाहून झाल्यावर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चांगला चांगला. मित्रांनो, मस्तपैकी आमचा soda bhat बनला. थोडं मीठ लागते. चला मित्रांनो, soda bhat खातो आणि संपवतो. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमचे असेच गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. भेटूया पुढच्या व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.